मित्रांनो, आपल्याला आज दिसतोय आपल्या बाबत माहिब्या. भरपूर जणांची इच्छा होती माहिब्याचा कमबॅक व्हावा आणि पुन्हा त्या स्पीडनं माहिब्या पडावा, कारण माहिब्याचं फॅन फॉलोईंग भरपूर आहेत. आज अं, एवढी मोठी थार त्यानं जिंकली. जवळजवळ मला वाटतं अं, सगळ्यात मोठं बक्षीस त्यानं जिंकलं आणि लोकांची मनं जिंकली. पण त्या लोकांच्या आशीर्वादानं आज त्याला तीच स्पीड लागलं आणि गा- आज गाडी कशी पळाली. आता सर आहेत, सरांना विचारूया. सर, आज अं, गाडीचं काय स्पीड लागलेलं?
गाडीला खरं तर मी तिन्ही फेर खालीच गेलो होतो, परंतु खालून चालत येत असताना जे बघणारे लोक आहेत ती बघणारे लोक म्हणत होते की गाडीला मैबी आता पहिल्यासारखा पा स्पीड धरलं.
हम्म. हम्म.
शिमीला ड्रायव्हरना बक्षीस पुकारायला गेल्यानंतर तर सुनील मोरे समालोचक त्यांचं ते त्यांना भरून आल्यासारखं झालं आणि बोलता म्हणजे बोलायला अडखळत होते, कारण म्हटले मला इतका आनंद झाला की पहिल्याच टायमिंगवर बैल यायला लागला.
हम्म. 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 आता सर, महिब्याचा गट झाला का नाही त्यावेळेस मला पण अं, म्हणजे त्याचे फॅन आहेत ना, त्यांचं फोन आलं की आज अं, माहिब्याची स्पीड चांगली लागली, सरांची आज शंभर टक्के तुम्ही मुलाखत घ्या गुलाल झाल्यानंतर.
मी तसं एक नंबर झाल्यानंतर आनंद इतका झाला असता, परंतु ती जी राजाची गाडी पळाली तो राजा खरोखर बैल हिंद केसरीच बैल आहे, तो चांगलाच बैल पळाला आणि तो पळाला म्हणून त्याचा एक नंबर झाला.
हा. हा. हा.
आम्ही थोडंसं आमच्या आता बैल आमचा जवळजवळ त्रेचाळीस दिवस बैल बसून होता आणि ती वासरू सुद्धा गडात होतं, ते लेकऱ्यात नेलं जरा दावणीचा थोडा दावणीची भर घ्यायला याला त्याला.
हा.
निश्चित ही अजून एक दोन अड्डे जर गाडी अशीच राहिली तर शंभर टक्के गाडी चांगली पळेल.
हम्म. मित्रांनो, सरांचा हा मोठेपणा आहे, कारण राजाला त्यांनी अं, म्हणजे पाळणाराच बैल आहे, त्याचा मोठेपणा सांगितला, आपला स्वतःचा बैलाने दोन नंबर करून देखील. सर, ह्या तुमच्या मनाचा मोठेपणा आहे.
Thank you. बैलाच्या बाबतीत आमचे कालेजे आमचे दाजे संभाजी आबा ह्यांनी सुद्धा खूप कष्ट केलं.
हम्म.
अजूनही त्यांची त्या बैलावरती श्रद्धाच आहे, परंतु काही इतर कारणामुळं घरी बैल असल्यामुळं त्यांना येता आलं नाही.
हम्म. हम्म.
पण ते व्हिडिओ बघत होते, एक दोन फोन सुद्धा तिने आमच्या चिरंजीवला केले. आमचे जुने जाणते मौलाभाई आहेत, ते म्हणजे बहीणच्या घरात जर आमचा पायरा झाला आणि त्यांचा जो मधला चिरंजीव आहे तो त्यांच्या तोंडातनं जर बैल पाहिजे म्हणून शब्द आला तर आमचे दुसरा अड्डा हा पहिल्या अड्ड्याला एक नंबर झाला.
हम्म. हा. हा. हा.
आज गाड्या अतिशय मोठ्याच होत्या, सगळ्या हिंद केसरीच गाड्या होत्या.
हम्म.
ह्याच्यात आम्ही दोन नंबर घेत केला.
पली.
आम्ही इतके दिवस बैल बांधून ठेवून सुद्धा आम्ही आज दोन नंबरला उतरलो. याच्या बाबतीत मी अतिशय समाधानी आहे. मी परमेश्वराचं आणि मैब्या फॅनचं, जलवा फॅनचं या सर्वांचं मी आभार मानतो. आणि यशानं जास्त हुरळून न जाता आपल्याला अधिकाधिक गाडी कशी पळवता येईल ही बघूया.
बरेच दिवस बैल बांधून होता, दोन अडीच वर्ष बैल लंगडतच होता. आता बैल कव्हर होण्याच्या मार्गावर आलाय. आता गेल्यानंतर आज कटनाव पळवलं, गेल्यानंतर दोन तीन दिवसात बैल काय करतोय काय नाही बघून हे करणार. मी जवळजवळ पाच साडेपाच लाख रुपये बैलाला घालवले, परंतु पवार डॉक्टर जे आहेत त्या पवार डॉक्टरांनी एक साधा लेप दिला आणि ते लेपवर बैल कव्हर झाला. मी कालच त्यांना फोन केलं होतं की एकदा लेप देऊया, तर ते म्हणले बैल पळून येऊ द्या, काय करतोय बघून त्याचा लेप देऊ. आणि सगळी माणसं म्हणजे जे महिब्याचे फॅन आहेत ती माणसं सगळी खुश आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरून दिसलं.
हम्म.
आणि मला तर इतका आनंद झाला की थारला आनंद झाला नाही ते एक नंबर करून, त्याच्यापेक्षा आज आनंद झाला, कारण माझा बैल आजारातनं उठून आज गुलालात राहिला. या बाबतीत मी अतिशय आनंद.
सर, हा लोकांचा आशीर्वाद किंवा त्याच्यावर जे प्रेम करणार आहेत ना, त्यामुळं बैलानं पुन्हा एकदा ती स्पीड दाखवला आज.
सुनील मोरेने शिमी झाल्यानंतर सांगितलं की फक्त संयम महत्वाचा, कारण इतका नामांकित बैल असून सुद्धा संयम आम्ही ठेवला की काय नाही, एक ना एक दिवस तो पुन्हा मला पहिले दिवस आणेल.
हा.
आणि मला त्याच्याकडून अपेक्षा आहे, आशा आहे की शंभर टक्के तो मला पूर्वीचे दिवस आदत असताना जो तो पळाला त्यावेळी आदत बैल ओपन बैल म्हणजे आदत बैल ओपन असं काही नव्हतं, सगळे एकत्रच पळायचे.
हम्म. हम्म.
त्यावेळी जे त्यानं दिवस दावले तो निश्चित इथून पुढच्या काळात मला दिवस दाखवेल तो, अशी मला आशा आहे.
सर, तुम्ही यश पण बघितलंय आणि अपयश पण बघितलंय, काय सांगचाल हो, म्हणजे अपयश ज्यावेळेस येत असतं त्यावेळेस कसं क्षण असतं?
हे बैलगाड्याचं क्षेत्र आहे, याच्यात काहीही होऊ शकतं.
हम्म.
आज राजासारखाच बकासूर बैल मोहिलचा अतिशय चांगला बैल, कारण जाईल त्या बकासूरला बघायसाठी म्हणून आलाय म्हटलं की सकाळी जर तुमच्याकडून बाईक पडली की कोण कोण आलंय मैदानात, तर ज्यावेळी बकासूर मैदानात आलाय म्हटलं की बरीचशीच तरुण वर्ग, वयस्कर वर्ग, अगदी चोपन्न देशातली लोक आपले कामधंदा थोडंसं त्याच्यावर दुर्लक्ष करून ते बघत असतात.
हम्म. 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 हम्म.
तो सुद्धा बैल आज पळाला आणि थोडंसं कुठेतरी मागं पुढं होतं. ह्याच्यात अपयशानं नाराज न होता नाराज व्हायचं नाही आणि यशाने जास्त हुरळून जायचं नाही, एवढंच मी या निमित्तानं सांगेन. या मैदानात आलेली सगळीच बैल आज एक नंबर करण्याच्या उद्देशाने आली, गुलालात राहण्याच्या उद्देशाने आली, पण थोडंसं सुटण्यात चाकोरी जोडीचा बैल पळणं न पळणं, आज आमची ही जोडी अतिशय चांगली पळाली म्हणून आम्ही या दोन नंबरपर्यंत आलो.
हम्म.
ह्याच्यातलं जर माझा बैल किंवा आमच्या पैरेकरा जलवा हा ह्या दोन्हीतला एक जर एका दुसरा जर कमी जास्त झाला असता तर आज हे आम्हाला यश मिळू शकलं नसतं.
हम्म. बरोबर.
जलवा सुद्धा आदत असून सुद्धा तो तेवढ्याच ताकदीने पळाला म्हणून आम्ही ह्या यशापर्यंत गेलो.
हम्म. बरोबर, कारण एक बैल पळून मित्रांनो चालत नाही, ज्यावेळेस दोन्ही पण बैल पळतात त्यावेळेसच ही यश भेटत असतं. आज अमर ड्रायव्हरांनी गाडी चालवली, अमर ड्रायव्हर काय सांगतात आजच्या ह्या विजयाबद्दल?
सर.
गाडी पळालेलीच आहे पहिली.
हम्म. हॅलो.
विंगमध्ये एक नंबर केला होता गाडीनं.
हम्म.
त्याच्यावर परत आता डायरेक्ट इथंच घातली जरा बैल परत आणि थोडा लांगडायला लागला, त्यामुळे बसून ठेवला होता.
हम्म.
परत आणि बैल काढला, आज दोन नंबर झाला. इथं आता सगळ्या गाड्या टॉपच्याच होत्या, त्यात दोन नंबर केला.
हम्म.
बैल बी पळाला चांगला, काय कमी जादा नाही, गाडी पळायला चांगली. जलवा बी पळाला, दोन्ही बैल पळाले.
मित्रांनो, जुने जाणते बैलगाडा मालक आहेत आपल्यासोबत मावला भाई आहेत, त्यांच्या कुठनं पण जाणून घेऊया आज हे नियोजन झालं आणि सक्सेस झालं, यश मिळालं.
मला काय जमणार नाही.
मावला भाई बोलत नाही ते. आज अमर ड्रायव्हर काय तिन्ही फेऱ्यात काय फरक काय जाणवला?
गट तर काय सुट्टा, गट सेमी अंतरानच गाडी लागली.
हम्म.
फायनलला आता गाड्या सगळ्या टच असल्यामुळे दोन नंबर झाला.
हम्म.
गाडी पळतच होती सकाळपासून. गट काढला इकडल्याकडनंच, सहा नंबर फाटी होती, सातला एक गाडी होती, पण ती काय बारकी होती.
हम्म.
ते तिथं काढला गट अंतरान, सेमी काढला तीन नंबर फाटी, फायनलला परत आणि पाच नंबर फाटी आली. गाडी चांगलीच पळाली.
अं, पहिल्या पण अं, मैदानात ह्या गाडीला कुठल्या तरी यश प्राप्त झालेलं, कोणत्या मैदानात?
ते विंग मैदान पहिल्यांदाच घातली बैल एकत्र, जलवा आणि महिला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिथं परत अं, सरांचा फोन आला की गाडी पळवा या.
हम्म.
गेलो तिथं तर गाडी गट तिथं बी बाहेरनंच पळालो होतो.
हम्म.
गट काढला होता बाहेरनं उजव्या बाजूनं जलवाखंड.
हम्म.
सेमीला परत अं, मध्ये होती गाडी, सेमी फायनल मधनंच पळाली गाडी, एक नंबर झाला.
हम्म.
तेव्हा बैल म्हणजे गाडी चांगली पळाली. तिथं जरा पण बैलाचा प्रॉब्लेम असल्यामुळे जरा बैल लंगडायला लागले परत. त्याच्यावर आज परत घातली महिना दीड महिन्यात आज डायरेक्ट, तरी बी आज बी राहिली गाडी.
आम्हा ड्रायव्हर तुम्हाला असंच यश अं, प्राप्त होईल ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.